हिंगोली जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटात पाऊस आला. वळवणीसाठी ठेवलेली हळद भिजली, शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. हवामान विभागानं वर्तवलेल्या अंदाजानुसार जिल्ह्यात मागील 4 दिवसांपासून ढगाळ वातावरण निर्माण झालं होतं. हिंगोलीच्या वसमत कळमनुरी या भागात वादळी वाऱ्यासह जोरदार पावसानं काल हजेरी लावली. हिंगोलीत देखील अवकाळी पावसामुळे शेतीचं मोठं नुकसान झालेलं आहे. हिंगोलीच्या वसमत तालुक्यातील वाई गोरक्षनाथ शेतशिवारामध्ये प्रल्हाद जाधव यांच्या 5 एकर पपई बागेचं लाखोंचं नुकसान झालंय. काढणीला आलेल्या बागेचं 5 एकरवरील संपूर्ण झाड जमीनदोस्त झालंय. हातातोंडाशी आलेला घास निसर्गाच्या लहरीपणामुळे हिरावून गेल्याची प्रतिक्रिया यावेळी शेतकऱ्यांनी दिली आहे. त्यामुळे आसमानीचं संकट आता हिंगोलीमध्ये देखील आल्याचं पाहायला मिळतंय. यावेळी शेतकऱ्यांसमोर आता मोठं संकट उभं ठाकल्याचं पाहायला मिळतंय. ऐन सणासुदीच्या काळात शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हा निसर्गाच्या लहरीपणामुळे हिरावून गेल्याचं आता शेतकऱ्यांमधून हळहळ व्यक्त केली जाते. त्यामुळे यावेळी पपई पिकाला देखील यावेळी मोठ्या प्रमाणात फटका बसल्याचं पाहायला मिळत आहे.
हिंगोली जिल्ह्यामध्ये सायंकाळच्या सुमारामध्ये वसमत असेल, कळमनुरी असेल, अनेक ठिकाणी जे आहे ते अवकाळी पावसाने थैमान घातला होता. मी उभा आहे हिंगोलीच्या वसमत तालुक्यातील वाई गोरक्षनाथ या पपईच्या बागेमध्ये. आपण पाहू शकता की या ठिकाणी जे पपईची बाग आहे ती साधारणतः 5 एकरवरची बाग आहे. प्रल्हाद जाधव असं या शेतकऱ्यांचं नाव आहे आणि तळ हाताच्या फोडासारखं जपलेले हे जे बाग आहे ती आता कुठं काढणीला आली होती. हाता तोंडाशी आलेला घास जो आहे ते निसर्गाच्या लहरीपणामुळे नष्ट नाबूद झाल्याचे या ठिकाणी दिसत आहे. आता या शेतकऱ्यांनी लाखोचं नुकसान आता कसं सहन करावं हे देखील आता पाहणं गरजेचं आहे. आता या बागेचा पंचनामा देखील आता सरकारने करावं आणि या नुकसान भरपाई देखील या ठिकाणी देण्यात यावी अशी देखील शेतकऱ्यांकडून मागणी आहे. दादा, कशा पद्धतीची या ठिकाणी नुकसान झालेले, काय नाव आहे आपलं?
माझं नाव प्रल्हाद साहेबराव जाधव, राहणार जुन्ना, वाई शिवारात गट नंबर 92 मध्ये माझी शेती आहे. 5 एकरवर मी पपईची लागवड केली होती. त्याच्यामध्ये 4000 रुपये लावली होती. तरी एकंदरीत मला 6000 रुपये खर्च आला होता. आता कुठं नेमकंच त्या खर्चाचं निघण्यास सुरुवात झाली होती, पण रात्री अवकाळी पावसामुळे पपईची बाग ही नुसतं नाबूद जमीनदोस्त झाली. तरी माझे मिनिमम 20 लाख रुपये नुकसान झाले. तरी मायबाप शासनाने मला पंचनामा करून माझा खर्च झाला याच्या नुकसान भरपाई देण्यात यावी.
आपण पाहिलं की या ठिकाणी शेतकऱ्यांनी नुकसान भरपाईची देखील मागणी केलेली आहे. अनेक ठिकाणी जे आहे ते पिवळं सोनं समजलं जाणारं हळद हे देखील वाळू घातलेली आणि ती वाळत असताना पाऊस पडल्याने ती देखील भिजून गेलेली आहे. त्यानंतर आंबा असेल, अनेक पिकांची मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. परंतु या शेतामध्ये जे 5 एकर शेतीवर जे आहे पपईचा बाग तो नस्तनाबूत झाल्यामुळे या शेतकऱ्यांनी आता सरकारकडे धाव घेतलेली आहे. आता सरकार यांची मदत कधी करणार हे देखील पाहणं तितकंच गरजेचं आहे. श्रीधर वाळवंटे, Jai Maharashtra News, हिंगोली.